जातीय भेदभाव कमी करून सर्व धर्मामध्ये समानता यावी या दृष्टिकोनातून सुरू करण्यात आलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकात्मिक आंतरजातीय विवाह योजना अचानक बंद करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची स्वायत्त संस्था असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या वतीने दोन हजार चौदा ते पंधरा पासून ही योजना सुरू करण्यात आली होती, परंतु कुठलेही कारण न देता ही योजना बंद करण्यात आली आहे. विशेष म्हणजे राज्याच्या सामाजिक न्याय विभागाचे या योजनेसाठी अर्ज करणाऱ्यांना योजना बंद झाल्याचे थेट पत्रच देण्यात आले. नेमकी ही योजना काय होती आणि ती बंद का करण्यात आली तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. केंद्र सरकारच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकात्मिक आंतरजातीय विवाह योजनेच्या माध्यमातून आंतरजातीय विवाह केलेल्या दाम्पत्यास दोन लाख पन्नास हजार रुपये इतके अर्थसहाय्य दिले जात होते. खरं तर आपण याबाबत आधी एक रील सुद्धा केली होती आणि त्याबाबत या योजनेचा लाभ कसा घ्यायचा याची माहिती सुद्धा आपण दिली होती. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आंतरजातीय विवाहित दाम्पत्यांपैकी एक व्यक्ती अनुसूचित जातीची असणं आवश्यक होतं. विवाहाच्या एक वर्षाच्या आत परिपूर्ण प्रस्ताव सादर करणं आणि राज्याच्या समाज कल्याण विभागाकडे अर्ज करणं आवश्यक होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या संकेतस्थळावर आजही योजना सुरू असल्याचं दाखवलं जात आहे, परंतु पात्र अर्जदारांना समाज कल्याण विभागाकडून पत्र पाठवून ही योजना बंद झाल्याचं कळवण्यात आलंय. तसेच सामाजिक न्याय आयुक्तालयाने सुद्धा सर्व जिल्ह्यांच्या समाज कल्याण अधिकाऱ्यांना ही योजना बंद झालीय असं पत्र पाठवलंय. आंतरजातीयचे प्रमाण पाच टक्के, जात तसेच धर्माच्या भिंती भेदून विवाह करण्याचे प्रमाण आज सुद्धा कमी आहे. अनेक संस्थांच्या अहवालानुसार भारतामध्ये हे प्रमाण केवळ पाच टक्के इतकं झालंय. आंतरजातीय विवाह आणि जात निर्मूलन यावर बाबासाहेबांचे विचार काय आहेत आणि त्यांनी नेमकी काय शिकवण दिली होती ते आपण संक्षिप्त रूपात पाहूया. मार्च एकोणीसशे छत्तीस मध्ये जात पात तोडक मंडळाने लाहोर येथे आयोजित केलेल्या त्यांच्या वार्षिक अधिवेशनासाठी बाबासाहेबांना अध्यक्षीय भाषण देण्यासाठी आमंत्रित केलं होतं. मंडळाच्या सदस्यांनी कार्यक्रमाच्या आधी बाबासाहेबांचं भाषण वाचलं. मंडळाच्या सदस्यांना ते आपत्तीजनक वाटल्यामुळे त्यांनी भाषणात बदल करण्याची विनंती बाबासाहेबांना केली. मात्र बाबासाहेबांनी भाषणात कोणताही बदल करण्यास स्पष्टपणे नकार दिला. शेवटी त्या मंडळाने वार्षिक अधिवेशनाचा कार्यक्रमच रद्द केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेच भाषण आहे तसे एकोणीसशे छत्तीस मध्ये एहिलेशन ऑफ caste या नावाने पुस्तक रूपात प्रकाशित करून टाकलं. या पुस्तकामध्ये आंबेडकरांनी असा प्रश्न विचारला की तुमचे कार्य लोकप्रिय का नाही? या प्रश्नाला एकच उत्तर असू शकेल व ते म्हणजे सहभोजन व आंतरजातीय विवाह. या दोन्हीही कृती हिंदू ज्यांना पवित्र म्हणून मानतात त्या श्रद्धांच्या व तत्वांच्या विरोधी आहेत. एकत्र मिसळण्यापासून हिंदूंना प्रतिबंध करणारी व त्याजोगे जी नेस्तनाबूत करायची आहे अशी जात ही विटांच्या भिंतीप्रमाणे किंवा परिवेष्टित तारेप्रमाणे एखादी भौतिक वस्तू नाहीये.
जात ही एक कल्पना आहे, ती एक मानवी मनाची स्थिती आहे. त्यामुळे जातीचा नाश याचा अर्थ भौतिक अडथळ्याचा नाश नव्हे, त्याचा अर्थ मनोवृत्तीमधील बदल होय, असे आंबेडकरांनी या पुस्तकामध्ये म्हटले. आंतरजातीय विवाह योजना ही जी बंद करण्यात आली आहे याबाबत राजकीय नेत्यांनी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. याबाबत yashomati thakur यांनी फेसबुक पोस्टद्वारे त्यांचं मत मांडले. त्या म्हणाल्या आहेत की सामाजिक समता आणि जातीय भेदभाव कमी करण्यासाठी आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन म्हणून केंद्र सरकारने लागू केलेली डॉक्टर babasaheb ambedkar एकात्मिक आंतरजातीय विवाह योजना केंद्र सरकारने अचानक बंद केल्याचं वृत्त आहे. महाराष्ट्रात या योजनेच्या लाभासाठी आंतरजातीय विवाह केलेल्या जोडप्यांनी केलेल्या अर्जाला ही योजना बंद केल्याचं पत्र संबंधित विभागाकडून देण्यात आलंय. खरं तर महाराष्ट्राला शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा वारसा लाभला आहे. याच विचारांचा वारसा जपत एकोणीसशे एकोणसाठ साली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना आंतरजातीय विवाह प्रोत्साहन योजना सुरू झाली होती. दोन हजार तेरा साली केंद्रात काँग्रेसचे सरकार असताना राष्ट्रीय पातळीवर आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशातून डॉक्टर babasaheb ambedkar एकात्मिक आंतरजातीय विवाह योजना लागू करण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्यात आला. दोन हजार चौदा ते पंधरा साली ही योजना अंमलात आली. त्यामुळे राज्याच्या योजनेचे पन्नास हजार अनुदान आणि केंद्राच्या योजनेचे दोन लाख पन्नास हजार अनुदान असे एकूण तीन लाख रुपये प्रोत्साहनपर अनुदान आंतरजातीय विवाह केलेल्या पात्र लाभार्थ्यांना मिळत होते. मात्र केंद्राची योजना बंद झाल्याने आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना केवळ राज्याच्या योजनेचाच लाभ मिळू शकणार आहे. डॉक्टर babasaheb ambedkar एकात्मिक आंतरजातीय विवाह योजना केंद्र सरकारने अचानक बंद का केली? केंद्र सरकार सामाजिक न्याय, सामाजिक समता आणि जातीय भेदभाव कमी करण्याच्या बाबतीत उदासीन आहे की काय? भारतीय संविधान आणि महापुरुषांच्या समताधिष्ठित समाजाच्या विचारधारेचे सरकारला वावडे आहे काय, असा सवाल yashomati thakur यांनी उपस्थित केलाय. याशिवाय वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी सुद्धा ट्विट मार्फत या योजनेबाबत प्रश्न उपस्थित केलेत. ते म्हणाले आहेत की केंद्र सरकारने आंतरजातीय विवाह योजना बंद केली आहे, याचा आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांवर मोठा परिणाम होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकदा म्हटले होते की समाजात आंतरजातीय विवाह असले पाहिजेत, जाती व्यवस्था संपवण्याचा हा एक मार्ग आहे. ही योजना बंद करून केंद्र सरकार हे सांगू इच्छिते की आंतरजातीय विवाह होऊ नयेत.
सरकार बाबासाहेबांनी दाखवलेला मार्ग सोडून मनूच्या मार्गावर चालत आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाचा आम्ही जाहीर निषेध करतो. ही योजना पुन्हा सुरू करावी अशी आमची सरकारकडे मागणी असल्याचं prakash ambedkar यांनी म्हटलंय. केंद्र सरकारच्या या योजनेबाबत समाज कल्याणचं नेमकं म्हणणं काय आहे ते पाहूया. समाज कल्याण आयुक्तांनी योजनेसंदर्भात परिपत्रक काढलंय. त्यानुसार डॉक्टर babasaheb ambedkar एकात्मिक आंतरजातीय विवाह योजनेअंतर्गत लाभ देणे बंद केले. त्यामुळे ज्यांनी अर्ज केला आहे व ज्यांना योजनेचा लाभ देण्यात आला नाहीये अशा योजनेचा लाभ करणं संयुक्तिक नाहीये असं शासनानं कळवलंय. यापुढे आंतरजातीय विवाह केलेल्या जोडप्यांनी अर्ज केला तर पात्र लाभार्थी राज्यस्तरीय आंतरजातीय विवाह योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी असे परिपत्रकात नमूद करण्यात आलंय. खरं तर ही योजना जी आहे ती बऱ्याच प्रमाणात प्रसिद्ध होती आणि अनेक आंतरजातीय विवाह करणारे जोडपे याबाबत माहिती घेऊन रजिस्ट्रेशन सुद्धा करत होते आणि या योजनेचा लाभ सुद्धा घेत होते. खरं तर आपण मी जसं आधी म्हटल्याप्रमाणे आपण याबाबत एक रील केली होती आणि त्यामध्ये या योजनेची माहिती दिली होती. त्यानंतर या योजनेबाबत विचारणा करण्यासाठी आपल्याला सुद्धा अनेक फोन आले होते, अनेक मेसेज सुद्धा आले होते. पण ही योजना आता बंद केल्यामुळे अनेक नागरिकांना याबाबत प्रश्न पडलाय. खरंच आंतरजातीय विवाह योजना ही बंद करणं योग्य आहे का, याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.